सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? पोलीस भरतीमध्ये असा प्रश्न विचारला जाऊ शकतो बघा. या ठिकाणी तीन छेद चार, पाच छेद सहा, आठ छेद अकरा आणि तेरा छेद चौदा दिलेला आहे. तर आपल्याला सर्वप्रथम पहिली स्टेप काय करायची आहे, तर याच्यामधला फरक लिहून घ्यायचा आहे समोर. तीन आणि चारमध्ये कितीचा फरक आहे, तर एकचा फरक आहे. पाच छेद सहामध्ये एकचा फरक आहे. आठ छेद अकरामध्ये कितीचा फरक आहे, तर तीनचा फरक आहे. तेरा आणि चौदामध्ये एकचा फरक आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे बघा की अंशस्थानची जी संख्या आहे त्याच्यावरती एक एक शून्य लिहून घ्यायचं आहे बघा. आणि काय करायचं आहे, एक न तीसला जर भागलं तर उत्तर किती आलं या ठिकाणी, तीस आलं. एक न पन्नासला भागलं तर उत्तर किती आले, पन्नास आले. तीन न ऐंशीला भागलं तर किती आले या ठिकाणी उत्तर, तर बघा तीन दुने सहा आणि तीन सक अठरा. तर या ठिकाणी किती उत्तर आलेलं आहे, सव्वीस आलेलं आहे. आणि या ठिकाणी किती उत्तर येईल, तर एकशे तीस येईल. एकशे तीस आलेलं आहे बघा. तर या ठिकाणी बघा सगळ्यात मोठी संख्या कोणती आलेली आहे, तर एकशे तीस आलेली आहे. म्हणजे याच्यामध्ये असलेला सर्वात मोठा अपूर्णांक आहे तेरा छेद चौदा.